भ्रष्टाचारी अत्याचारी सरकार येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पराभूत करा, भिमराव हत्तीअंबीरे. नमस्कार, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात सविस्तर बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त हत्ती आंबिरे हे जालन्यातील सामाजिक न्याय विभागाच्या बैठकीसाठी आले असताना त्यांनी हे कार्यकर्त्यांना आवाहन केले. ते महाराष्ट्र राज्याच्या दौऱ्यानिमित्त जालना येथे आले होते. सामाजिक न्याय विभागाचे जालना जिल्ह्याचे लोकप्रिय नेते आदरणीय सुरेश खंडाळे हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. या प्रसंगी बोलताना ते पुढे म्हणाले की महाराष्ट्राच्या सामाजिक न्याय मंत्रालयात प्रचंड भ्रष्टाचार बोकाळ असून टक्केवारीचं प्रमाण जास्त वाढले आहे, यात काहीही शंका नाही. शेतकरी, कामगार, शेतमजूर, महिला, शाळकरी मुले मुली आज घडीला सुरक्षित नाहीत. कोणालाही कायद्याचा धाक राहिलेला नाही. बदलापूरसारख्या घटना रोजच महाराष्ट्रात होऊ लागल्या आहेत. हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेले आहे, असे मत व्यक्त करत यांना विधानसभेतून पराभूत करा असे हत्ती आंबिरे यांनी शेवटी सांगितले. यावेळी जिल्ह्याचे नेते अध्यक्षस्थानावरून बोलताना आदरणीय सुरेश खंडाळे म्हणाले की सामाजिक न्याय विभागाचे संघटन अतिशय बळकट असून शिव, फुले, शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे निष्ठावान कार्यकर्ते असल्याने ते कोणाच्याही भूलथापांना बळी पडत नाहीत, असं त्यांनी यावेळेला ठामपणे सांगितलं. हे सरकार भ्रष्टाचारी अत्याचारी असल्याने जनता खूप कंटाळली आहे. या येणाऱ्या काळात जनता त्यांना घरी पाठवून देणार आहे व शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होणार असल्याचा विश्वास आम्हाला आहे, असंही यावेळी त्यांनी सांगितलं. या प्रसंगी मरकणाताई डांगे, निवृत्त पोलीस निरीक्षक श्री डांगे साहेब, जिल्हा उपाध्यक्ष राजू पंडित, जिल्हा संघटक रावसाहेब निकाळजे, तेजराव शिंदे, संदीप साळवे, किशोर हंगारगे, घनसांगवी तालुका अध्यक्ष रोहित वाहुळे, मंठा तालुकाध्यक्ष प्राध्यापक संतोष रंजवे, श्री जाधव कडुबा निकाळजे, जालना शहराध्यक्ष हरेश कांबळे, डॉक्टर सुनील सोनावणे, अर्जुन घोरपडे, मोरकांड खंडाळे, श्री जगताप आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पी एम न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे.